शरणपूर रोडवरील कुलकर्णी गार्डन येथे मुकेश तुसवाणी यांचे कलासाई पैठणी हे दालन आहे. रात्री दीड वाजेच्या सुमारास दोन चोरट्यांनी खिडकीचे गज तोडून आत प्रवेश केला आणि दुकानातील रोख रक्कम, महागड्या पैठणी साड्या चोरून नेल्या आहेत. सकाळी ही घटना उघडकीस येताच दुकानदारानं सरकारवाडा पोलिसांना पाचारण केलं होतं. मुकेश तुसवाणी सह कर्मचाऱ्यांनी घडलेली घटना सांगितली.
आमच्या इथे रात्री फार मोठी चोरी झालेली आहे. सामान पण गेलं आणि काही कॅश पण गेलेली आहेत. आता कॅश किती गेली त्यामुळे बघून राहिलो आणि सर्व वरतून सलाकडी कापून गेलेले आहेत. दोन लोक दिसते कॅमेऱ्यात क्लिअर. कॅमेरे सर्व उलटे केलेले आहेत. काही कोल्ड्रिंक्स पिले, काही फ्रू आमचे अ, खाण्याचं वस्तू आहे, ड्रायफ्रूट खाल्लं आहे. पैसे आता आता मग काउंट करू किती होते रात्री. सर्व कालचं कलेक्शन वगैरे इथेच पडलेलं होतं, त्यामुळे सर्व आता बघू काय किती.
आपलं कलासाई पैठणी म्हणून शॉप आहे, तिथे आज अ, रात्री सुमारे दीडच्या दरम्यान चोरी झाली आहे. तर आपल्याकडचे मुद्देमाल जमा गेला आहे, त्याच सोबत काही साड्या गेल्या आहेत आणि सोन्याच्या नथी गेल्या आहेत आणि असंच बरंच नुकसान पण झालेलं आहे. म्हणजे आतमध्ये त्यांनी पूर्ण ग्रिल तोडून आणि प्लाय वगैरे, म्हणजे कबडचा प्लाय वगैरे तोडून आणि मग आतमध्ये शिरले आणि पूर्ण नुकसान केलेलं आहे चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या आसपास. आणि त्याचबरोबर एक मोबाईल पण होता त्याच्यात.
खूप सारे कॅमेरे, खूप सारा त्यांनी नुकसान केलेलं आहे आणि साड्या पण प्युअरच्या चोरी गेलेल्या आहेत. प्युअर पैठणीमध्ये एक मोबाईल, सोन्याची नथ, साड्या, कॅश आणि सगळं त्यांनी फोडून, दुकान फोडून आणि सगळं त्यांनी अ, नुकसान करून आणि मग गेलेले.
चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बंदिस्त झाले आहेत. मात्र दुकानात शिरल्यावर त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे दुसरीकडे फिरविले, त्यामुळे त्यांच्या पुढील हालचाली दिसून आल्या नाहीत. चोरट्यांनी साड्या, पैसे तर नेलेच, पण जाता जाता कोल्ड्रिंक्स आणि खाण्यापिण्याच्या वस्तू फस्त केल्या आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.